साठी सदस्य व ग्रामपंचायत सदस्य सगळ्यांचं अभिनंदन. जिल्हा परिषद परिषदेचे जिल्हा परिषद उमेदवार Dighanchi गणातून कुटे नाना, विठ्ठलापूर गणातून मी स्वतः वैभव हेगडे. विठ्ठलापूर गणांना एक विनंती आहे, कमळ या चिन्हासमोर आम्हाला आशीर्वाद देऊन बहुरूपी आशीर्वाद द्यावा अशी विनंती करतो. विठ्ठलापूर गणाच्या जनतेचं भरभर मतानं विजय करा असं विनंती करतो आणि थांबतो.
धन्यवाद वैभवजी. यानंतर आपण जिल्हा परिषद गटाचे उमेदवार आदरणीय कुटे नाना आपणाला या ठिकाणी मार्गदर्शन करतील. आदरणीय कुटे नाना.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आज आपण जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या संदर्भात इथं सर्वजण एकत्र आलेलो आहे. याच्या पाठीमागं मागच्या 5-7 वर्षामध्ये पण ही निवडणूक झालेली होती. त्यामध्ये या विठ्ठलापूरकरांनी आमच्या मंडळीस अगदी जास्तीत जास्त मताधिक्यानं विजय करून पंचायत समिती आटपाडीमध्ये पाठवलं. तसेच आता मी स्वतः जिल्हा परिषदेला उभा आहे आणि त्या पद्धतीनं जास्तीत जास्त मताधिक्यानं मला ते जिल्हा परिषदमध्ये सांगलीला पाठवतील अशी माझी अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा पूर्ण करतील त्याबद्दल मला माझा म्हणजे पूर्ण विश्वास आहे. कारण हे विठ्ठलापूरमध्ये माझं माहेरघर असल्यासारखं आहे आणि माझ्याकडून पाठीमागे पंचायत समितीमध्ये आपल्याला जास्त फंड नव्हता, मी काय इथले काम करू शकलो नाही असा काही लोकांचा आरोप आहे. त्यावेळची परिस्थिती वेगळी होती, आता परिस्थिती बदललेली आहे. खालून आपण गल्लीपासून दिल्लीपर्यंत हे भाजप सरकारचं राज्य आहे आणि आपल्याला आपले मार्गदर्शक हे चांगले मिळालेले आहेत. म्हणजे बापूसाहेब, पडळकर साहेब हे आपल्याला चांगल्या पद्धतीने सहकार्य करतील आणि आपल्याला भरपूर कामं आपण आणू शकू त्याबद्दल कुठलीही शंका नाही. आणि दुसरी गोष्ट, माझ्याकडून एखादं काम कमी झालं तरी पण कुणाला त्रास होणार नाही ही पण मी आपल्याला खात्रीपूर्वक सांगू शकतो. आणि मनुष्य जन्माला आल्याच्या नंतर माणसाने तीन गोष्टी सांभाळल्या पाहिजेत असं एक माझं मत आहे. गरिबी आली तरी लाजू नये, श्रीमंती आली तर माजू नये आणि सत्ता मिळाली तर गाजवू नये. त्या गोष्टी मी पूर्णपणे सांभाळलेल्या आहेत आणि इथून पुढे त्याचा सांभाळ करीन एवढं मी तुम्हाला विश्वासानं सांगू इच्छितो. तरी माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवून, आपल्या पक्षावर पूर्ण विश्वास ठेवून आपण मला सहकार्य करावे आणि जास्तीत जास्त मताधिक्यानं मला व माझे सहकार्य पंचायत समिती सदस्य हेगडे यांना निवडून द्यावं हीच मी आपल्या सर्वांना विनंती करतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद.